राजाच्या विसर्जनाला आणखीन वेळ लागण्याची शक्यता आहे, कारण ओहोटीपर्यंत वाट पाहण्याचा मंडळानं निर्णय घेतलेला आहे. लालबागच्या गणपतीचं विसर्जन होतंय गिरगाव चौपाटीवरती, मात्र इथे भरती असल्यामुळे विसर्जनामध्ये काही अडथळा येतो आणि त्यामुळेच ओहोटीपर्यंत वाट बघण्याचा मंडळानं निर्णय घेतला आहे. गिरगाव चौपाटीवरती लालबागचा राजा पोहोचल्यानंतर विसर्जनाची पूर्ण तयारी करण्यात आली होती. विशेष असा तराफा यावर्षी तयार करून घेण्यात आलेला आहे विसर्जनाकरता. मात्र आत्ता जर आपण ही दृश्य पाहतो त्या दृश्यांमध्ये भरती आहे आणि त्यामुळे प्रचंड लाटा उसळत आहेत समुद्राकडून. आपल्याला माहिती आहे की जेव्हा भरती असते त्यावेळेस समुद्राच्या लाटाही उसळतात आणि पाणी बाहेर फेकलं जातं आणि त्यामुळे गणपतीची ही मूर्ती समुद्रामध्ये सामावणं कठीण आहे आणि त्यामुळेच आता मंडळानं ओहोटीपर्यंत वाट पाहण्याचा निर्णय घेतलेला आहे. जुई जाधव या संदर्भातली माहिती देत आहेत. जुई, खरं तर 22 तास आता म्हणू शकतो आपण की झालेले आहेत विसर्जन मिरवणुकीला आणि आता गिरगाव चौपाटीवरती लालबागचा राजा पोहोचलेला आहे. मात्र विसर्जनामध्ये नेमका काय अडथळा आलेला आहे की इतका विलंब झाला?
अगदीच आपण पाहतोय तृप्ती की लालबागच्या राजाचं विसर्जन हे पार पडतं, मात्र आज काही खरं तर आपण पाहू शकतो की वेळेचा ताळमेळ जुळू शकला नाही, कारण का भरतीची वेळ जी आहे ती सुरू झाली आणि त्यानंतर भरती सुरू झाल्यानंतर राजा हा गिरगाव चौपाटीवर आला आणि तोपर्यंत जो तराफा लालबागचा राजाची मूर्ती घेतो तो तराफा पाण्यावर तरंगायला लागला होता, परंतु मूर्ती आणि तराफा याचा ताळमेळ बसत नव्हतं आणि त्यामुळे उशीर जो आहे तो झालेला आहे. मूर्ती तराफ्यावर बसत नाहीये, मात्र मूर्ती ही पाण्यात उभी आहे. मूर्तीच्या अक्षरशः गुडघ्यापर्यंत मूर्ती आता तराफ्यावर चढवणं या भरतीच्या वेळेस कठीण जात आहे या मंडळाचे कार्यकर्त्यांना आणि कोळी बांधवांना देखील. मात्र आता ओहोटीपर्यंत वाट बघायचा निर्णय मंडळाने घेतलाय, कारण का आता भरतीची वेळ असल्यामुळे कोणीही काही करू शकत नाही. परंतु ओहोटी जशी सुरू होईल तसं आपण पाहतोय की जो गणपती आहे तो तराफ्यावरती चढवला जाईल आणि मग पुढे विसर्जनासाठी गणपती पुढे नेला जाईल. मात्र 22 तास उलटून गेले आहेत. खूप उशीर यंदा लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्याला झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचं कारण म्हणजे भरतीची वेळ चुकल्याने आणि ताळमेळ पूर्णपणे चुकल्याने जे नियोजन आहे ते चुकलं आणि त्यामुळे हा उशीर विलंब जो आहे तो होत आहे. तृप्ती,
निश्चित जुई, विसर्जनासंदर्भातली माहिती तुझ्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीकरता.